सर्वांना सस्ने जय जिजाऊ. बांधवांनो, आमदार खासदार स्वतःला राज्याचे मालक समजतात का? आमदार खासदार आणि महाराष्ट्र राज्याची अवस्था अशा एका गंभीर विषयावरती आज आपल्याला या ठिकाणी आपलं मत व्यक्त करायचं आहे. सर्वांना सस्ने जय जिजाऊ. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसंच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, असे आपणाला या ठिकाणी आग्रहाची नम्र विनंती करतो. बांधवांनो, आपण निवडून दिलेले आमदार आणि खासदार ज्यांना आपण लोकशाहीचे रक्षक असं मानतो ते खरंच आपल्या हितासाठी काम करत आहेत का? हा प्रश्न माझा या ठिकाणी उपस्थित होतोय की त्यांनी स्वतःला देशाचे मालक समजून आपल्याला विश्वासाला आपल्या विश्वासाला तडा दिलाय. चला या प्रश्नांचा विचार करूया आणि सत्य काय आहे ते जगासमोर मांडूया, जगासमोर आणूया. विधान भवन आणि संसद यामध्ये चाललेला गोंधळ का सुरू आहे? आपण आमदार खासदारांना निवडून दिलंय लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, समाजाचं हित जोपासण्यासाठी, पण आज काय दिसतं? विधान भवन आणि संसदेत नुसता गोंधळ, भांडण, शिवीगाळ, हाणामारी, मारामारी इथपर्यंत यांची मजल गेली आहे. कायदा बनवण्याचं हे ठिकाण आहे की कुस्तीचा आखाडा हे सुद्धा समजायला तयार नाही. शेतकरी, कष्टकरी, कामगार, वंचित, दलित, आदिवासी आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न बाजूला पडलेत मित्रांनो, आणि हे स्वतःच्या राजकारणामध्ये मशगूल झालेले आहेत. त्यांना जनतेच्या प्रश्नांपेक्षा स्वतःचं खिस्सं भरणं सध्या जास्त महत्त्वाचं वाटतंय. मित्रांनो, यांनी सहकार बुडवलाय, हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न होतोय. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप जरी करत असले तरी ते मागच्या दारानं संगतमत करून सरकारी संस्था बुडवतात, बँकांना लुटलं जातंय, शिक्षण व्यवस्था डबघाईला आणली जाते. त्यांनी एकमेकांशी हात मिळवणी करून हुकुमशाही राबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. जनतेचा आवाज दाबला जातोय आणि प्रश्न विचारणाऱ्यांना गप्प केलं जात आहे. मित्रांनो, ही खरी लोकशाही आहे की सत्तेचा खेळ मांडलाय हे समजायला या ठिकाणी वाव राहिलेला नाही. श्रीमंतांचं कर्ज माफ केलं जातंय, परंतु शेतकऱ्यांचं का केलं जात नाही? श्रीमंतांची अब्दादिशीची कर्ज कशी काय माफ होतात? शेतकरी मात्र कर्जाच्या ओझाखाली आत्महत्या करतोय. मित्रांनो, याला जबाबदार कोण आहे? म्हणून या महाराष्ट्रातला सामान्य माणूस प्रश्न विचारतोय, हे सरकार श्रीमंताचं आहे की सामान्य माणसाचं? महागाईचा आगले गगनाला भिडतोय, पण यांना त्याची काही चिंता नाही. गरीब अधिक गरीब होत चाललाय आणि श्रीमंत अधिक श्रीमंत. ही विषमता कोण निर्माण करतंय, याला जबाबदार कोण आहे, याचं सुद्धा उत्तर सरकारनं दिलं पाहिजे.
अराजकता आणि मूलभूत मूल्यांचा ऱ्हास, जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर, भाषेच्या नावावर यांनी देशात अराजकता माजवायला सुरुवात केलेली आहे. स्वतंत्रता, समता, बंधुता आणि न्याय ही आपल्या संविधानाची मूलभूत मूल्य बांधवांनो खऱ्या अर्थानं आत्ता धोक्यात आलेली आहेत. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनतोय. रस्ते सुरक्षित नाही, आरोग्याच्या सुविधा नाहीत, शिक्षणाची दुरवस्था आहे आणि भविष्याचं कोणतंही बांधवांना नियोजन नाही. यांना लोकहिताचे कायदे बनवायला वेळ नाही, पण स्वतःच्या फायद्यासाठी नियम मात्र मोडायला हे पटकन तयार असतात. मित्रांनो, निसर्गाचा ऱ्हास आणि बेकायदेशीर बांधकामे, कारभार, नदी, नाले, ओढे, डोंगर, आपलं निसर्गाचं संपत्ती मात्र नष्ट होत चाललेली आहे. यासाठी कायदे बनवले जात नाहीत, बनवायची गरज आहे, कारण यांना पर्यावरणापेक्षा स्वतःचं खिसं भरणं जास्त महत्त्वाचं वाटतंय. आमदार खासदार स्वतः कायदा पाळायला तयार नाहीत आणि मग जनतेकडून अपेक्षा ती काय करायची? संसदेत अर्वाच्य भाषेत शिवेगाळ, मारहाण हा कसला धाक राहिलाय यांच्यावर, हे सुद्धा समजून घ्यायला पाहिजे. देशाचे मालक कोण? आमदार खासदार स्वतःला देशाचे मालक समजतात का? पण खरं सांगायचं तर देशाचा मालक तुम्ही आणि आम्ही आहोत. सामान्य माणूस आहे जो कर भरतो, मत देतो आणि या लोकशाहीला जिवंत ठेवतो. पण त्यांनी सामान्य माणसाला त्यांना विसर पडलाय. भ्रष्टाचार, व्यभिचार आणि दरोडेखोरीनी हे सत्ता मस्त मस्तवाल झालेली आहेत. बदलीचं वातावरण तयार करायला पाहिजे. आपण प्रश्न विचारायला हवं, आपण या सत्ताधाऱ्यांना जाब विचारायला हवा. बांधवांनो, तुम्हाला आव्हान आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, आता जागे व्हा. आपणच या देशाचे खरे मालक आहोत हे समजून घ्या. आपल्या मतानं, आपल्या आवाजाने आपण या भ्रष्ट व्यवस्थेला आव्हान देऊ शकतो. शेतकऱ्यांचे, कामगारांचे, वंचितांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकजुटीने लढा द्या. निसर्ग वाचवा, शिक्षण सुधारा आणि लोकशाहीच्या मूल्यांचं बांधवांनो खऱ्या अर्थानं रक्षण करा. ही लढाई आपली आहे आणि आपणच ती लढू शकतो आणि जिंकू सुद्धा शकतो, एवढं फक्त ध्यानात घ्या. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान, जय भारत मित्रांनो.